चेंडर मेंढर राहते माग. भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो रस्त्याला. बघा. आता वड आटून गेलं, वड्याचं पाणी आटले संपूर्ण. मित्रांनो हाच तो गव आहे जो काल संपूर्ण इकडली झाड वेढल्यात निसती. मित्रांनो वरती दर्गा आहे संपूर्ण. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या संपूर्ण दिवसाचं वातावरण, आम्ही कुठं मेंढरं येणार आहे, कशी चारणार आहे, संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचं आहे. चला तर मग मित्रांनो, आताच आपली मेंढरं सोडले ते इकडं आणि पांगल्या ते या माळाने. भाऊ तिकडं मोहरं गेल्या ते हवीतनं सुद्धा आज स्पेशल आपल्याला सातारा हवीतनं मेंढरं पलीकडे न्यायचे ते चारायसाठी. आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो मी. तिकडं वरती आपलं कांदा टाकलेले आहेत आणि ते कांद्यावर पळत गेले ते मेंढरं वरच्या साईडला. इकडं कांद्यावर गेले ते दादांनी आणले ते तिकडून गोळा करून आता न्यायचे ते आपल्याला पलीकड. आता सातारा हवीच्या कडेला मेंढरं सगळी तर गोळा केले ते चालली.
मित्रांनो, आता आपली मेंढर एका रोडमधनं पडली बाहेर, पण अजून एका एक रोड आपल्याला क्रॉस करून जायचा आहे. भाऊन दादा दोघेही पुढं चालले ते, मी आहे आपला माग. हे आपली संपूर्ण हवी कोल्डी अशी. रोडचं जबरदस्त काम चाललंय, म्हणजे इथं पूल बांधायचा आहे, मोठा पूल तयार करायचा आहे, त्यामुळं मध्ये असा रस्ता केलाय. चक्क आपली सातारा हायवे, सातारा हायवे आणि त्या हायवेवरती पूल बांधायचा आहे, म्हणून कडनी जे लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता होता त्या साईडनी गाड्या चालू केल्या ते, आणि हिकडला रस्ता बंद पडलाय. ही अशी चेंडर मेंढर राहते माग. हवेचं भरपूर गर्दी आहे. कशी आहे सातारा हायवे, एका साईडनी गाड्या आणि एका साईडने आमचे मेंढर, असं असतंय वातावरण. भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो रस्त्याला. बघा गाड्या संपूर्ण आम्ही असं हवेतनंच आणल्या ते अलीकड चाललोय.
मित्रांनो, आत्ताच आपण रोडमधनं गर्दीतनं बाहेर आलेलो आहे आणि आत्ता आपली मेंढरं इकडं पटांगणाला काढलेली आहेत साईडला. तिथनं हवेतनं ह्यातनं संपूर्ण आलेलो आहे आणि आता चालवलेत आपण गव्हाच्या रानावर मस्तपैकी. आता तिथं थोडं कालचं गव्हाचं ही आहे, गहू काल आम्ही चारलेला आहे, पण काल काय आपल्याला व्हिडिओ नीट शूट करता नाही आला. पण आत्ता आपण त्याच गव्हावरती चाललोय आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचे. आता चाललोयच त्या साईडला. मित्रांनो, हे संपूर्ण असं जाळवंडाचं वातावरण आणि इथनं थोडासा रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही आमची मेंढरं पाण्यावरती नेतो. आणि कडक उन्हाळ्यामध्ये हा जो आंबा आहे हा आमचा आंबा फेवरेट आहे. या आंब्याखाली आमची उन्हाळा संपूर्ण उन्हाळाभर ह्या आंब्याखाली आमची मेंढरं बसलेली असतात. त्या साईडला एक आंबा आहे आणि हा अलीकडच्या साईडला एक आहे. पलीकडचा आंब्याची आंब्याचे आंब नसतात खायला, पण हा जो आंबा आहे हा आमच्या मेंढपाळांचा सगळ्यांचा फेवरेट आंबा आहे. ह्या आंब्याचे आंब आंब्याच्या सीजनला आंब आम्हाला इतकं खायला गावतात. खूप भारी गोटी आंबा आहे याला, म्हणजे असं गोल बारकुसा आंबं येतात आणि खूप गोड असतात. हा आमचा उन्हाळ्याचा सर्वात फेवरेट आंबा आहे. बघा तुम्ही कसं मस्त वातावरण आहे या साईडला, संपूर्ण कुठं घाण नाही काय नाही. त्या आंब्याच्या सावलीला एक आणि ह्या आंब्याच्या सावलीला एक, अशा आमची मेंढरं बसलेले असतात. संपूर्ण संपूर्ण उन्हाळा आम्ही या आंब्याखाली आमची मेंढरं बसवून काढतो. यंदा कशी काय मेंढरं बसतात काय संपूर्ण वातावरण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायचे. आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला त्याकरता सबस्क्राईब करून ठेवा. येणारा पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला गावतील. म्हणजे आता वडं आटून गेलं, वाड्याचं पाणी आटले संपूर्ण. कसं काय दिसतंय वाड्याचं हे बघा, हे अख्खं शेवाळ बसलंय असं झाडांवर ह्याच्यावर, जणू काय भूताचीच जागा वाटते, जणू काय भूताचंच घर आहे असं वाटते का नाही. संपूर्ण वाडा आटून या ठिकाणी थोडंसं राहिले पाणी, थोडंच पाणी राहिले. आपली मेंढरं पितात पाणी ओली ओली. जो कालच्याला आम्ही शेतामध्ये चारला होता हा, म्हणजे त्या शेतामध्ये कंपनी बांधण्यासाठी असे शेतातली माती उकरली आणि तिथली ती उकरून गव्हासकट माती उकरली, कारण का आता ते जेवढं रान होतं ते कंपनीला भाड्याने द्यायचे. बघा एवढी अशी पार तिकडून एवढी अख्खी माती उकरून आणली शेतातली आणि इथं खाली केले आणि तिथं आता पुढच्या वर्षी आपल्याला कंपनी बघायला मिळेल. तर गहूसुद्धा उकरून टाकलाय. तास गहू चारायसाठी आणलेले आम्ही मेंढरं, आणि ती काय रान उकरलेले आहे त्यामुळं असंच आपल्या मेंढरांना चारायचे.
आता इकडली भरपूर शेत कंपन्यालाच भाड्याने देतात लोक, कारण का तर बसून पैसा मिळतो त्याचा. बघा कंपन्यांनाच जास्त दिलेली आहे. किती रानातली माती वा बाहेर काढली कंपनीसाठी. म्हणजे आता आपल्या बकऱ्यांचं सुद्धा भरपूर अवघड झाले, शेता अशीच कंपनीला ह्याला जावं लागले आणि त्यामुळे शेतका शेतात जर चराय नसेल तर आपली बकरी सांभाळणं सुद्धा खूप अवघड होईल, असा विषय. आता आपले मेंढरा आले ते बघा इकडं गारव्याला या साईडला हो का, हे नागेश्वराचं मंदिर आहे. इथं नागेश्वर शंकराचं एक मंदिर आहे या ठिकाणी, त्याला नागेश्वर असं म्हणतात. त्या मंदिराच्या तिथं खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. त्या साईडला झाडं झुडपं भरपूर आहेत. आणि इकडं हा आहे खेडगावाच्या पाठीमागचा वाडा आणि या वाड्याला भरपूर असं गारवेल फुटलेले आहेत. बघा संपूर्ण झाडं या गारवेल्यानेच भरून गेलेली आहेत. ही सगळी झाडं गारवेलाने भरून गेले ते. आणि आज आम्ही मेंढरा आणले ते इकडं या साईडला आपलं गारवेल चारायला. आळूच्या ह्याच्यामधलं संपूर्ण गारवेल खाते ते आपली शेरड मेंढरं. इकडं आले ते मेंढरं संपूर्ण हे जे मोठं मोठं गवत आहे ना त्याची सुद्धा खालची खालची पानं खात्यात. आणि आपल्या मेंढरांना आता काही एवढं चराय नसल्यामुळं आम्ही या साईडला घेऊन आलोय. ही खालून झाडावर गारवेल गेल्यात ती शेरडं खात्यात थोडं थोडं, आणि इतकं असं उंच उंच गेल्यात ते काय खाता येत नाही. गारव्यालाने संपूर्ण इकडली झाडं वेढल्यातही निसती. मित्रांनो हे अशा पद्धतीचं असतंय गारवेल, म्हणलं तुम्हाला जरा जवळूनच दाखव. गारवेल गारवेल नाव आपण सारखं घेतो त्यामुळं तुम्हाला नीटनेटकं दाखवतो. बघा हे वरती कुंबळाचं झाड आहे आणि त्या झाडाला हे अख्ख्या गारवेलानेच वेढले. त्यानंतर पलीकडे बी दोन झाडं गारव्यालानेच गुडूप करून टाकले ते. तिकडं वडाचं झाड आहे खूप मोठं, त्या वडाच्या झाडावर संपूर्ण असं गारवेलच पसरलेले आहे. आपल्या मेंढरांना लय आवडतं गारवेल, फार असं काळ करून टाकतात, पान पान खाऊन टाकतात. आणि हे वाड्याचं मोठं मोठं गबाळ कसं आहे, लय मोठं गवत आहे वाड्याला. वाड्याला कायम पाणी असतं आणि ह्या गारव्याला सारखं पाणी म्हणजे पाण्यातच लागते ती, आणि पाणी वाड्याला असल्यामुळं हे गारव्याला कायम हिरवगारच राहतात, असं वाळून जात नाही कधीच. हो, इथं सुद्धा थोडंसं गारव्याल होतं आणि त्या गारव्याला घालवले आपली मेंढरं, कारण का तर आपली मेंढरं गारवेल खूप आवडीने खातात आणि हे ठराविक जागा आम्हाला माहिती आहे या ठिकाणी असतात गारवेल म्हणून, त्यामुळं इथं सुद्धा थोडंसं होतं, आम्ही घालवली. आपली मेंढरं बघा किती आवडीने गारवेल खातात. गारवेल म्हणजे तुम्हाला मागाशी मी दाखवलेलं संपूर्ण वातावरण.
हे अशी गारव्याला तुटून पडतात नुसती. शेरडा सुबाबळ हे आपलं गाद पाटरू खाते मस्तपैकी सुबाबळ. नो या ठिकाणी आहे आपला दर्गा. इकडं दर्ग्याच्या साईडने आहे हा रस्ता पाठीमागून, या साईडला आहे वाडा. हा आपली मेंढर चालले ते आता वाड्याला व्हायचं पाण्यावर, आणि तिथं जरा व्हायचं पाणी पिण्याचं धारा, म्हणजे अशा साती धारा होत्या, जमिनी खालनं पाणी येतं दर्ग्याच्या तिकडून, ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हाच इथला दर्ग्याचा वाडा आहे. आणि हे बघा जमिनी खालून येणारं पाणी या ठिकाणी आहे. वरती दर्गा आहे संपूर्ण, या साईडला दर्ग्याचं ही आहे आणि हे दर्ग्या खालून येणारं पाणी आहे. स बरीच लोक या ठिकाणचं पाणी पितात. इथंच म्हणजे संपूर्ण पाणी आहे, खूप शुद्ध पाणी आहे इथलं. हे अशा बऱ्याच ठिकाणी पाणी येतं बघा, त्या तिथं सुद्धा आहे, तिथनं सुद्धा पाणी येतं. आणि इथं सर्वात जास्त पाणी या ठिकाणी येतं, पिण्यासारखं पाणी आहे या ठिकाणी. या ठिकाणी वटवागळांचा बघा कसा थवा पळतो या. वटवागळं भरपूर वटवागळं आहेत आपल्या या वाड्याला. भरपूर मोठी मोठी झाडं असल्यामुळं वटवागळं सुद्धा भरपूरच आहेत. इकडून आता वाड्यातून खालून आलोय आम्ही वरती. आता चालली आपली मेंढरं वाड्याला. मस्तपैकी सातारा हवेतनं आम्ही वाड्याला घेऊन चाललोय मेंढरांना. तर सातारा हवेतनं न्यायच्यात म्हणजे. मित्रांनो पुन्हा एकदा सकाळी आपण गेलो होतो, आता पुन्हा वाड्याला चाललोय. आणि दोन्ही हवेंच्या मधूनल्या मधल्या रस्त्याने आपण चाललेलो आहे. ह्या साईडनी ही hayve वाहते, त्या साईडनी एक hayve वाहते. मध्ये रस्त्याचं काम म्हणजे इथं खूप मोठा पूल बांधायचा आहे आणि पूल बांधायचा आहे, त्यामुळं असं संपूर्ण रस्ता उकरलेला आहे. hayve साईडने चालू आहे. ना आम्ही दोन्ही रस्त्यांच्या मधून पलीकडच्या रस्त्यातनं मेंढरं इकडं आणली, आता मधून चालवल्या ते आणि परत त्या मोरून परत वाड्यात घालणार आहे, म्हणजे वाड्याच्या साईडला नेणार आहे मेंढरं. मेंढरांना कांदा टाकले ते दिवसभर चारून आणून आता थोडंसं चार पिशव्या कांदा टाकलं मेंढरांना. मेंढरं आता कांदा खाते ते दिवस मावळता मावळता आता वाड्यात आली की थोडंसं त्यांना भागत नाही मेंढरांचं आता, त्यामुळं कांदा टाकलं चरायला. आणि कांदा टाकता टाकता काय झालं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो मेंढराला कांदा टाकता टाकता या पायाच्या बोट्यावर पडला दगड आणि हा दगड पडल्यामुळं बघा इथला नख निघलाय, अख्खं रक्ताळलंय बोट. खूप अवघड असतं, खूप पायाला लागतं, काटं कुटं भरपूर मोडतात. मेंढपाळांचं जीवन खूपच अवघड असतं. बघा कसलं लागले पायाला, अख्खं रक्त आग निघते, तरी सुद्धा मेंढरांना कांदा टाकल्यात हे खायला. हे संपूर्ण मेंढरांना कांदा टाकले ते खायला.
तरी पण जाऊ द्या, तुम्ही आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.